nalasopara भंडारी समाजातर्फे गुणवंतांचा गुणगौरव सोहळा. विद्यार्थी गुणगौरव सत्कार भंडारी समाज संस्था वसई तालुका यांच्या वतीने nalasopara पूर्व दुबे इस्टेट नवीन दुबे हॉल आयोजित केला. या कार्यक्रमाला वसई तालुक्यातील भंडारी समाजातील असंख्य विद्यार्थी विद्यार्थिनी सहभाग करून गुणगौरव सत्कार आणि समाजाकडून मिळणाऱ्या विविध गिफ्ट घेऊन आनंद व्यक्त केला. विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमाचे आनंद व्यक्त केला. आपल्या पालकांबरोबर आणि समाजाबरोबर आपला सत्कार होत आहे. समाज आपल्याला पुढे जाण्यासाठी विविध प्रकारच्या संधी निर्माण करून देत असून पाठीशी सदैव उभे राहत असल्यामुळे एक आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. या कार्यक्रमाला समाजाचे विविध पदाधिकारी उपस्थित होते. उपस्थित आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देऊन चांगल्या प्रकारच्या मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष जयवंत रुमडे यांनी विद्यार्थ्यांना समाजासाठी आपण वर्षभर राबवत असलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली. Bureau report, Sindhuprabhat, Nalasopara.
नमस्कार, मी जयवंत रुमडे, भंडारी समाज संस्था वसई तालुका अध्यक्ष आहे. आम्ही संतोष टेंबुलकर सरांनी आम्हाला दिलेली मुलांचा गुणगौरव कसा करावा, जेणेकरून आपली भंडारी समाजाची मुलं ज्या 8 वर्षापासून आम्ही मुलांचा गुणगौरव 10वी 12वी उत्तीर्ण झालेल्या मुलांचा सत्कार करतो, त्यांना फुल नाही फुलाची पाकळी, नोटबुक्स असतील, दप्तर असतील, पेन पेन्सिल असतील, असं वाटप करून करत असतो. त्याचबरोबर टेंबुलकर साहेबांनी अशी शिकवण दिली आहे, जर काही कॉलेजमध्ये मुलांना ॲडमिशन मिळत नसेल तर भंडारी समाजाच्या ओळखीने तर त्यांना मिळवून देण्याचा प्रयत्न करावा, म्हणून असा आपले प्रयत्न चालू असतात. हा शैक्षणिक उपक्रम झाला. तसंच काही भंडारी समाज अजून विखुरलेला नाही आहे वसईमध्ये पुरा, तर काही अजून ठराविक पडवळ काका असतील, वेळकर असतील, सुलसुलकर, होलम ह्या आणि सगळी टीम आमची यांच्या माध्यमातून आज पुरा वसईभर आम्ही सभासद नोंदणी, जेणेकरून भंडारी समाज एकत्र यावा हा उद्देश, त्याचबरोबर सामाजिक कामं करावीत, अडीअडचणीला लोकांच्या धावून जाणं हा उद्देश असतो मंडळाचा. दुसरी गोष्ट, कुठेतरी आपत्कालीन काही झाली गोष्ट तर चार लोक जमावीत जावीत आणि जेणेकरून भंडारी समाज कुठेतरी दिसतो असं दिसावं असं वाटतं. एवढं बोलून मी थांबतो. जय भंडारी.